हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यातील विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ कोळसा येथे राष्ट्रीय युवा दिनानिमित्त युवकांना अंमली पदार्थांपासून मुक्तीचा संदेश देण्यात आला आहे. तालुका विधी समिती सेनगाव व तालुका वकील संघ सेनगाव यांच्या संयुक्त विद्यमाने राष्ट्रीय युवा दिनाच्या निमित्ताने एक जागृती कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाचे अध्यक्षपद तालुका विधी सेवा समितीचे अध्यक्ष माननीय श्री एस एस जयस्वाल साहेब, दिवाणी न्यायाधीश क स्तर सेनगाव यांनी भूषविले. प्रमुख वक्ते म्हणून दीपक म्हस्के साहेब, पोलीस निरीक्षक, पोलीस स्टेशन सेनगाव यांनी सायबर गुन्हे, पोस्को कायद्याबद्दल सखोल मार्गदर्शन केलंय. युवकांना अंमली पदार्थांपासून मुक्तता करण्यासाठी योजनेअंतर्गत मार्गदर्शन करण्यात आलं. बालकांना व युवकांना मानसिक स्वास्थ्य चांगले राहण्याच्या दृष्टिकोनातून बालकांना योग्य दिशा मिळणे तसेच युवकांना योग्य दिशेने वाटचाल करणे, व्यसनापासून दूर राहणे याबाबत मार्गदर्शन केलंय. विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष भास्करराव बेंगाळ साहेब, उपाध्यक्षा सौ आनंदीताई बेंगाळ, सचिव अंकुशराव बेंगाळ, प्राचार्य अभिषेक भैया बेंगाळ उपस्थित होते. सेनगाव वकील संघातील विधितज्ञ एम पी कांबळे साहेब व U V Kotkar यांनीही आपले मनोगत व्यक्त केले.